मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी जो भोगीचा सण असतो ना, त्या दिवशी भरपूर साऱ्या मिक्स भाज्या वापरून एक विशिष्ट भाजी बनवण्याची पद्धत असते, तीच भाजी आज आपण बघणार आहोत. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी भोगीची भाजी बनवण्याकरिता जेवढ्या काही सध्याला मार्केटमध्ये स्वस्त दरामध्ये भाज्या उपलब्ध आहेत ना, त्या घेतलेल्या आहेत. आता या भाज्यांचं प्रमाण मी अगोदर सांगते. अर्धा वाटी हिरवे ताजे वाटाणे, अर्धा वाटी ताजे हरभरे, यालाच घाटा देखील म्हणतात, एक शेवग्याची शेंग जिच्या मी शिरा काढून अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत, एका गाजराचे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत, थोडीशी ताजी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे, सोबत कोवळा कांदाही वापरलेला आहे. दोन बोरांचे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत. छोट्या आकाराची बोरे असेल तर संपूर्ण अख्खी बोरं वापरली तरीही चालेल. अर्धा वाटी घेतलेल्या आहेत वालाच्या शेंगा, ज्या अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा वाटी घेतलेल्या आहेत मुळ्याच्या शेंगा, यालाच डिंगऱ्या किंवा मोगऱ्या देखील म्हटलं जातं, त्या देखील छोट्या छोट्या आकाराच्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. यासोबत जर तुम्हाला घेवडा, वालपापडी या शेंगा मिळाल्या असेल तर त्या देखील घेऊ शकतात. आणि अर्धा वाटी शेंगदाणे मी अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत. तीन वांग्यांच्या चार आकारांमध्ये फोडी कट करून घेतलेल्या आहेत, त्या पाण्यामध्ये टाकल्या म्हणजे त्या काळ्या पडणार नाही. सोबतच तीन ते चार कमी तिखट सुक्या लाल मिरच्या कोमट पाण्यामध्ये भिजत घातलेल्या होत्या, यामुळे भाजीला टेस्ट आणि रंग दोनही छान येईल. पण जर या मिरच्या नसेल तर लाल तिखट वापरलं तरी देखील चालणार आहे. आता एक कढाई गॅसवर ठेवली आहे, यामध्ये टाकूयात एक चमचा तेल. तेल हलकसं गरम झालं की मग टाकूयात पातळ आणि उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेला मध्यम साईजचा कांदा. आता हा कांदा ना आपल्याला छान असा डार्क चॉकलेटी रंगावर परतवून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हा कांदा छान असा परतवून घेतलाय. थोडासा जास्तच परतवला की यामधील गोडपणा निघून जातो आणि भाजीला टेस्ट जास्त छान येते. कांदा परतला गेलाय, हा कढाईच्या एका साईडलाच सरकवून देऊयात आणि आता पुन्हा एकदा या कढाईमध्येच परतून घेऊयात. पाव वाटी किसलेलं खोबरं आणि पाव वाटी पांढरे तीळ. तीळ तर अवश्य वापरा, कारण मकर संक्रांतीला तिळाला खूपच विशेष महत्त्व दिलेलं आहे आणि सोबतच हिवाळा आहे तर तीळ खाणं शरीरासाठी देखील पौष्टिक आहे. दोनही साहित्य छान असं व्यवस्थित परतवून घ्यायचंय, कारण याचं आपण वाटण बनवणार आहोत, तर या वाटणाला किंवा भाजीला टेस्ट जास्त छान यावी म्हणून हे साहित्य व्यवस्थित परतवणं गरजेचं आहे. संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतवून झालं ते एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. पुन्हा एकदा सेम कढाई गॅसवर ठेवली आहे. आता यामध्ये पुन्हा एकदा एक चमचा तेल टाकते आणि तेल हलकसं गरम झालं की घेतलेल्या संपूर्ण फळभाज्या, शेंगभाज्या या तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहे, त्यामुळे या कढाईमध्ये या टाकूयात.
या संपूर्ण भाज्या तेलामध्ये परतवल्या की यांची टेस्टही छान येईल, सोबतच हे पटकन देखील शिजलं जाईल. वांगे देखील टाकूयात आणि छान असं तेलामध्ये परतवून घेऊयात. नगर भागामध्ये ना ही भोगीची भाजी आवर्जून बनवली जाते. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात आणि तुमच्याही भागामध्ये अशा पद्धतीची भाजी बनवली जाते का हे कमेंट्स करून नक्की कळवा. आता या भाज्यांना टेस्ट जास्त छान यावी यामुळे अर्धा चमचा मीठ टाकले. पुन्हा एकदा या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि या भाज्या शिजण्याकरिता फक्त पाव कप पाणी टाकून यावर झाकण ठेवून एकदम कमी गॅसवर भाज्या छान अशा मऊसूत शिजवून घेऊयात. भाज्या आपल्या छान अशा परतल्या जात आहे किंवा शिजल्या जात आहे तोपर्यंत आपण वाटण बनवून घेणार आहोत. त्याकरिताचं तयार केलेलं साहित्य थंड झालेलं आहे ते मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकलंय. सोबतच टाकूयात मग अशी भिजवून घेतलेल्या लाल सुक्या मिरच्या. या सुक्या मिरच्या भिजवून घेतल्या की ते छान अशा मऊसूत होता आणि व्यवस्थित दळल्या देखील जाता. हे जे पाणी आहे ना ते देखील आपण हे वाटण दळण्याकरिता वापरूयात. पण जर तुमच्याकडे या सुक्या मिरच्या नसेल तर तुम्ही फोडणी द्यायच्या वेळेला काश्मीरी लाल तिखट वापरलं तरी देखील चालणार आहे. आता हे मी मिक्सरला दळून घेते आणि वाटण तयार करून घेते. आता हे वाटण परतवून घेऊयात. त्याकरिता दुसऱ्या गॅसवर मी एक पॅन ठेवलाय. यामध्ये टाकूयात तीन चमचे तेल. तेल हलकसं गरम करून घ्यायचंय. तेल हलकसं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकलीये. मोहरी छान अशी फुलू देते. मग टाकूयात अर्धा चमचा जिरे. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे आहेत, म्हणजेच तडतड होऊ द्यायचे आहेत. यामुळे आपल्या भाजीला फोडणी खमंग बसते. चिमूटभर हिंगही टाकलाय. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानेही टाकूयात. सोबतच टाकूयात अर्धा चमचा आलं आणि लसूण यांची पेस्ट. लसूण जर खात नसाल नाही टाकला तरीही चालेल. आपलं वाटण देखील या पद्धतीने मी दळून घेतलं होतं. पेस्ट तयार झाली ही या तेलामध्ये टाकते आणि छान अशी कच्चेपणा दूर होईपर्यंत किंवा या पेस्टला तेल सुटेपर्यंत परतवून घेते. हे वाटण जेवढं तुम्ही छान परतवून घ्याल ना तेवढा भाजीला रंग आणि चव दोनही मस्तच येईल. हे वाटण परतवत असताना गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. वाटण परतवतानाच यामध्ये टाकूयात एक चमचा काळा मसाला किंवा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा सुहानाचा सब्जी मसाला. संपूर्ण मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात आणि हे देखील कच्चेपणा दूर होईपर्यंत छान असे परतवून घेऊयात. या ठिकाणी ना लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत परतवून घेते. तर बघा काही वेळातच या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे, रंग देखील छान असा डार्क आलेला आहे.
आता आपण गॅस बंद करूयात आणि तोपर्यंत आपल्या भाज्या शिजलेल्या आहे की नाही ते चेक करूयात. तर बघा, झाकण खोलून बघते, आपल्या भाज्या छान अशा व्यवस्थित शिजल्यासारख्या दिसतायत. आता यामध्ये टाकूयात मगाशी भिजत घातलेले कच्चे शेंगदाणे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. या भाजीला ना तुमच्याकडे जेवढ्या भाज्या उपलब्ध आहेत ना तेवढ्याच वापरल्या तरी देखील चालतात, यांचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. आता मगाशी जे परतवून घेतलेलं वाटण होतं ना ते टाकायचंय आणि पुन्हा एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे या वाटणामध्ये या भाज्या व्यवस्थित अशा मिक्स केल्या जातील आणि या वाटणाची टेस्ट या भाज्यांना देखील छान येईल. व्यवस्थित असं मिक्स करून झालंय. आता यामध्ये टाकूयात पाणी. तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला ही भाजी किती सैलसर किंवा घट्टसर हवी आहे त्यानुसार टाकू शकता. तर मगाशी ज्या पॅनमध्ये आपण मसाला परतवला होता त्याच पॅनमध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं, तेच या ठिकाणी वापरले. गरम पाणी वापरलं की भाजीला रंग आणि तर्री मस्त येते, भाज्यांची चवही टिकून राहते. सोबतच टाकूयात चवीनुसार मीठ. तर मीठ टाकताना या ठिकाणी बेताने घाला, कारण अगोदर देखील भाज्यांना मीठ आपण वापरलं होतं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता या भाज्या या ग्रेव्हीमध्येच दोन ते तीन मिनिटे कमी गॅसवर झाकण न ठेवता शिजवून घेऊयात. तर बघा, साधारणतः तीन ते चार मिनिटांनंतर आता ही भाजी मी पुन्हा एकदा मिक्स करून देते. आपली भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे की नाही हे शेवग्याची शेंग दाबून बघायचं, कारण यामध्ये ना सर्वात जास्त शिजण्याकरिता वेळ लागतो ते शेवग्याच्या शेंगांना. जेवढा पातळ आपण ह्या भाजीचा रसा ठेवला होता तेवढाच आहे. रंग आणि तर्री परफेक्ट आली आहे. आता भाजीची गार्निशिंग करूयात. तर ही भाजीची गार्निशिंग करण्याकरिता फक्त कोथिंबीर न वापरता याचसोबत आपल्याला पांढरे तीळ देखील वापरायचे आहेत, कारण ही भाजी मकर संक्रांती आणि भोगी विशेष आहे. तयार आहे आपली भोगीची मिक्स भाजी. ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुमच्या भागामध्ये ही भाजी बनवली जाते का आणि याच पद्धतीने बनवली जाते की वेगळ्या पद्धतीने हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा. या भाजींच्या वेगळ्या प्रकारच्या रेसिपीज देखील तुम्ही माझ्यासोबत लिहून नक्की कळवू शकता. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. Bye bye.